आज आपण या व्हिडिओमध्ये देशभरातील सर्व आधार कार्ड धारकांसाठी आधार कार्ड बनवणारी सरकारी संस्था भारतीय विशिष्ट ओळख प्राधिकरणाने म्हणजेच U I D A I ने एक महत्वाची व दिलासादायक बातमी दिली आहे. त्याबद्दलची संपूर्ण व सविस्तरपणे माहिती देणार आहोत. तरी आपण हा महत्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, आधार कार्ड हे आजच्या काळातील सर्वात महत्वाचे शासकीय दस्तावेज आहे. केंद्र व राज्य सरकारकडून चालवल्या जाणाऱ्या विविध कल्याणकारी योजनेचा लाभ घ्यायचा असो किंवा सरकारी अनुदानाचा फायदा घ्यायचा असो, आजच्या काळात प्रत्येक भारतीयांसाठी आधार कार्ड हे एक अत्यंत महत्वाचे सरकारी कागदपत्र बनले आहे. कोणतेही सरकारी आणि खाजगी काम असो किंवा बँकेसंबंधित कामे, बँक केवायसी पूर्ण करण्यासाठी व तसेच मुलांना शाळेत प्रवेश घेण्यासाठी, त्याशिवाय प्रवासादरम्यान ओळखपत्रासाठी देखील आधार कार्ड हे अत्यंत आवश्यक कागदपत्र आहे. अशातच आधार कार्ड संबंधित एक महत्वाची व दिलासादायक बातमी समोर आली आहे. या महत्वाच्या शासकीय कागदपत्रात म्हणजेच आधार कार्ड मध्ये बऱ्याचदा स्पेलिंग मिस्टेक किंवा काही चुका झालेल्या असतात, जसे की जन्मतारीख, नाव किंवा पत्त्यामध्ये झालेला बदल, लिंक, त्याशिवाय मोबाईल क्रमांक अपडेट करणे व तसेच नवीन मोबाईल क्रमांक लिंक करणे, अशा एक ना अनेक चुका दुरुस्तीसाठी आपल्याला पैसे द्यावे लागतात. आता सर्व आधार कार्ड धारकांसाठी U I D I ने दिलेली अत्यंत महत्वाची व दिलासादायक बातमी पाहूया. आधार कार्ड मध्ये U I D I च्या ऑनलाईन पोर्टलवरून कोणतेही बदल, अपडेट व आधार कार्ड मध्ये दुरुस्ती करण्यासाठीची मोफत म्हणजे फ्री मध्ये मिळणारी सुविधा चौदा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी संपणार होती, परंतु केंद्र सरकारच्या युनिक आयडेंटिफिकेशन अथॉरिटी ऑफ इंडियाने अर्थात U I D I ने देशातील सर्व आधार कार्ड धारकांना पुन्हा एकदा मोठा दिलासा दिला आहे. केंद्र सरकारने फ्रीमध्ये म्हणजे मोफत आधार कार्ड अपडेट करण्याची मुदत पुन्हा एकदा तीन महिन्यांनी वाढवली आहे. आता तुम्हाला गुरुवार येत्या चौदा मार्च दोन हजार चोवीस पर्यंत मोफत आधार कार्ड अपडेट करता येईल. केंद्र सरकारची आधार कार्ड जारी करणारी संस्था भारतीय विशिष्ट ओळख प्राधिकरणाने अलीकडेच सोमवार दिनांक अकरा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी एक नोटीस जारी करून मोफत आधार कार्ड अपडेट करण्याची तारीख वाढवल्याची माहिती दिली आहे. सोमवारी अकरा डिसेंबर रोजी काढण्यात आलेल्या नोटीसमध्ये म्हणजे आदेशात केंद्र सरकारच्या आधार प्राधिकरणाने म्हटले आहे की ही मोफत म्हणजे फ्रीमध्ये आधार कार्ड अपडेट करण्याची शेवटची संधी आधार कार्ड धारकांना देण्यात येत आहे. मात्र गुरुवार येत्या चौदा मार्च नंतर तुम्हाला aadhaar card update करण्यासाठी पैसे द्यावे लागतील. महत्वाचे म्हणजे ज्या लोकांचे आधार कार्ड दहा वर्ष जुने असेल आणि याआधी ते कधी पण म्हणजे एकदाही अपडेट केलेले नसेल तर ते आधार कार्ड लवकरात लवकर अपडेट करून घेण्याचा सल्ला भारतीय विशिष्ट ओळख प्राधिकरणाने सर्व आधार कार्ड धारकांना दिला आहे. महत्वाचे म्हणजे ही मोफत आधार कार्ड update करण्याची सुविधा फक्त यू I D I च्या ऑनलाईन पोर्टलवर म्हणजेच my Aadhaar dot U I D A I dot G O V dot in वरच मिळणार आहे. दुसरी गोष्ट म्हणजे आधार केंद्रावर जाऊन आधार कार्ड update करण्यासाठी तुम्हाला पैसे द्यावे लागतील, म्हणजेच तुम्हाला आधार अपडेटसाठी फी द्यावी लागणार आहे. महत्वाचे म्हणजे आधार कार्ड अद्ययावत न केल्यास म्हणजेच आधार कार्ड update न केल्यास सरकारी योजनांचा व इतर सेवा सुविधांचा लाभ मिळणार नाही असा इशारा आधार प्राधिकरणाने दिला आहे. अशातच सर्व आधार कार्ड धारकांसाठी यू I D I ने दिलेली दुसरी अत्यंत महत्वाची बातमी पाहूया. बँकेपासून पोस्ट ऑफिस पर्यंत जिथे जिथे तुमचे आधार कार्ड लिंक असेल तर सावध व सतर्क राहा, कारण फसवणुकीच्या घटनांमध्ये मागील काही दिवसांपासून प्रचंड प्रमाणात वाढ झाली आहे. अशा प्रकारची फसवणूक रोखण्यासाठी आधार कार्ड जारी करणारी सरकारी संस्था Unique Identification Authority of India म्हणजेच यू I D I कडून वेळोवेळी जनतेसाठी व आधार कार्ड धारकांसाठी अलर्ट जारी केले जातात. यू I D I ने अलीकडेच गुरुवार दिनांक पाच ऑक्टोबर रोजी आपल्या अधिकृत ट्विटर हँडलवरून ट्विट करून सर्व आधार कार्ड धारकांना सांगितले की तुमचा वन टाइम पासवर्ड म्हणजे ओ टी पी, बँक खाते क्रमांक, वैयक्तिक माहिती, एम पिन इत्यादी माहिती कधीही कुणाला अजिबात देऊ नका. तुम्हाला यू I D I कडून आधार ओ टी पी विचारण्यासाठी कॉल, एस एम एस किंवा ईमेल कधीही केला जात नाही. त्यामुळे अशी माहिती कुणासोबत देखील शेअर करू नका, अन्यथा तुमची मोठी फसवणूक देखील होऊ शकते. काही सेकंदात तुमचे बँक खाते देखील रिकामे केले जाऊ शकते. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.